नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Untold Story of India या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत यामध्ये तोरणा किल्ला. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करून घ्या. तोरणा अथवा प्रचंडगड हा पुणे जिल्ह्यातला दुर्गकोटातील अतिदुर्गम आणि अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या वेल्हा तालुक्यातून गेलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेले आहेत. त्यापैकी एका पदरावर तोरणा व राजगड आहेत, तर दुसऱ्या पदराला भुलेश्वर रांग असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम जिंकलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याचे नाव torna killa असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला होता. torna killa कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा आजही उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा शैव पंथांचा आश्रम असावा. इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे शहाऐंशी च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो शिवाजी महाराजांनी घेतला व याचे नाव प्रचंडगड असे ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजार होन इतका खर्च त्यांनी तोरणावर केला. संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतू उलबेग म्हणजे दैवी विजय ठेवले. पण परत चार वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर चढून लोक चढवून गड पुन्हा एकदा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले होते त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला होता आणि विशेष म्हणजे औरंगजेब बादशहाने लढाई करून जिंकलेला असा हा मराठ्यांचा एकमेव किल्ला होता. तोरणा गडावर मेंगाई देवीचे प्राचीन मंदिर आहे.
जेव्हाही मराठा इतिहासाचे स्मरण केले जाते तेव्हा तोरणा किल्ला हा शिवाजी महाराजांनी किशोर वयात ताब्यात घेतलेल्या किल्ल्यांपैकी एक स्म म्हणून स्मरणात ठेवला जातो. हे जेम्स डग्लसने अगदी बरोबर म्हटले आहे. हा शिवाजीचा पहिला विजय होता, ज्या केंद्राभोवती इतर सर्व एकत्र होते. ते अक्षरशः मराठी साम्राज्याचा पाळणा बनले होते, ज्याने महान मोगलांच्या सिंहासनाला धक्का दिला होता. हे अनेक रक्तरंजित युद्धांचे दृश्य आहे. सिंहगड हा सिंहाचा आहे, तर तोरणा हे गरुडाचे घरटे आहे. तोरणा किल्ला समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे तीन फूट उंचीवर असून किल्ल्यावर पोहोचण्यासाठी किमान तीन तास लागतात. तोरणा किल्ल्यामध्ये काही सपाट जमीन आणि यावरच्या टेकडीवर बांधलेल्या तटबंदीची एक अरुंद भाग आहे. पायथ्या टेकडीपासून मुख्य किल्ल्यापर्यंत एकूण सात दरवाजे आहेत. याला स्वतंत्र एस्केप दरवाजा देखील आहे. मुख्य प्रवेशद्वार कोठी दरवाजा नावाचा मोठा दगडी दरवाजा आहे. पायथ्याशी असलेल्या टेकडीच्या प्रवेशद्वाराला बिनी दरवाजा असे नाव आहे. हा किल्ला पुरातन काळातील पारंपरिक किल्ल्याच्या रूपात आढळतो. तोरणा किल्ल्याचा इतिहास जसा भव्य आहे तसाच तो भावनात्मकही आहे. तो स्वातंत्र्यप्रेमाचं, धैर्याचं आणि त्यागाने भिजलेल्या जिद्दीचं प्रतीक आहे. त्याच्या तटावर उभं राहिल्यावर इतिहासात इतिहासाचा वारा आपल्या चेहऱ्याला स्पर्श करतात आणि आपल्याला गेलेल्या काळाची अनुभूती येते. तोरणा ही केवळ इमारत नाही, तर मराठी संस्कृतीचा, इतिहासाचा आणि गौरवाचा एक अभिमानी उद्घोष आहे. महाराष्ट्रातील किल्ले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मनापासून वंदन. धन्यवाद.